बोला पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तोची हा आजी आता तुझ प्रती कुंती सुता, सांगितला आम्ही तत्वता भ्रांती न करी. हे जीवीचे निज गुज परी केवी राखो तुझ, जे पडियेसी तू मज म्हणोनिया. तू प्रेमाचा पुतळा भक्तीचा जिवाळा, मैत्रियेची चितकळा धनुर्धरा. तू अनुसंगाचा ठाऊ आता तुझ काय वेचू जाऊ. जरी संग्रामारूढ आहो जाहलो आम्ही, तरी नावे खे सहावे गाजाब्जेही न धरावे, परी तुझे अज्ञानत्व हरावे लागे आधी. श्रोते हो, माऊली याचा भावार्थ आपल्याला सांगतात. हे कुंतीसुता, तोच हा योग तुला आज यथार्थपणे सांगितला आहे. यात तू काहीसुद्धा शंका धरू नकोस. हा योग म्हणजे माझा जीव की प्राण इतकी गुह्य गोष्ट आहे, परंतु तुझपासून तो लपून कसा ठेवावा? कारण तू माझा अगदी आवडता भक्त आहेस. म्हणून धनुर्धरा, तू केवळ प्रेमाची प्रत्यक्ष मूर्ती असून भक्तीचा जिव्हाळा, जीवलग मित्रत्वाची तर केवळ जीवनकलाच आहेस आणि तू माझ्या अगदी निकट संबंधाचा असून विश्वासाचे पात्र आहे. तेव्हा यावेळी तुझी अशी मी वंचना प्रतारणा कशी करावी? म्हणून आम्ही जर युद्धासज्ज झालो आहो तरी युद्धाची गडबड चालली असतानाही ती क्षणभर का बाजू ठेवून तिचा विसर मनात न आणता त्यास न जुमानता पहिल्यांदा तुझे अज्ञान आम्हा दूर केले पाहिजे, असा प्रसंग आता प्राप्त झाला आहे. अर्जुन वाच. तव अर्जुन म्हणे श्रीहरी, माय आपुलयाचा स्नेह करी, येच विस्मयो काय अवधारी कृपानिधी. तू संसार श्रांताची सावली, अनाथ जीवांची माऊली, अमुते कीर प्रसवली तुझीच कृपा. देवा पांगुळ एका दे विजे, तरी जन्मोनी जोजारू साहिजे, हे बोलो काय तुझे तुझची पुढा. आता पुसेन जे मी काही, तेत निके चित्त देई, देवीची देवे कोपावे ना काही. बोला एका तरी मागील जे वार्ता तुवा सांगितली होती अनंता, ते नावेक मज चित्ता मानायची ना. जे तो विवस्वतू म्हणे काही, ऐसे हे वडिला ठाऊवे नाही, तरी तुवाची केवी पाही उपदेशिला. तो तरी ऐके जे बहुता काळांचा, आणि तू तव श्रीकृष्ण संपेचा, म्हणोनी गा ये मातुचा विसंवादू. देवीची देवा चरित्र तुझे, आपण काहीची नेने जे, हे लटिके केवी आणि जे एकी वेळा. परी ह्याची मातू आगवी, मी परियेसी ऐसी सांगावी, जे सो जे तुवाची रवी केवी पाही उपदेशू म्हणे. श्रोते हो, माऊली याचा भावार्थ आपल्याला समजवतात.
त्यावेळेस अर्जुन म्हणतो, हे कृपानिधे श्रीहरी पहा बरे, आई आपल्या लेकरावर प्रेम करते त्यास आश्चर्य ते कोणते? तू संसार तापाने पोळलेल्या थकलेल्या लोकांची सावली आहेस, दीप दीन दिनांची माऊली आहेस आणि खरोखर आम्हाला तर केवळ तुझ्या कृपेनेच जन्मास घातले आहे. देवा, आईने एखाद्या पांगळ्या मुलास जन्म दिला व त्याचा जन्मापासून तिला त्रास सोसावा लागला सोसावा लागतो हे सर्व तुम्ही जाणता, तर आम्ही तुमच्या पुढेच तुमचे महत्त्व काय बोलावे? आता मी जे काही विचारणार आहे याकडे चांगले लक्ष द्यावे. देवा, एक विचारण्याचा या त्या गोष्टीचा राग मनात आणू नये. हे अनंता, तुम्ही जी मा मागील पूर्वीची गोष्ट मला सांगितली, क्षणभर माझ्या मनात ती रुचतच राह रुच रुचतच नाही. कारण असे पहा, सूर्य म्हणजे कोण हे आमच्या वाडवडिलांना सुद्धा माहीत नाही. इतका तो प्राचीन, त्याला आपण कधी व कसा उपदेश केला? कारण सूर्य तर पहा प्राचीन प्राचीनतम जुनाट असे ऐकतो आणि आपण श्रीकृष्णा तर आप आजच्या काळातले हल्लीचे म्हणून या गोष्टीत आम्हाला विरोध विसंगतपणा दिसतो. तशातून देवा तुमचे चरित्र काय सांगावे, अगाध आहे, आम्हास तर कधी काही कळतच नाही. तेव्हा आपण म्हणतो ते खोटे आहे असे कधी आम्ही एकदम कसे म्हणावे? तेव्हा मी सूर्याला उपदेश केला, हे आपण म्हणता ती सर्वच्या सर्व हकीकत मला समजेल व पटेल अशा रीतीने स्पष्ट सांगा. श्री भगवान उवाच. तव श्रीकृष्ण म्हणे पंडुसुता, तो विश्वतू जय होता, तै आम्ही नसो ऐसी चित्ता भ्रांती जरी तुझ, तरी तू गा हे नेनसी, पै जन्मे आम्हा तुम्हासी, बहुते गेली परी ते न स्मरसी आपुले तू. मी जेने जेने अवसरे, जे जे होऊन अवतरे, ते समस्तही स्मरे धनुर्धरा. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, ज्यावेळेस तो सूर्य होता त्यावेळेस आम्ही नव्हतो अशी जरी तुझ्या चित्ताला शंका आली असेल तर अरे तुला हे माहीतच नाही की मी ज्या ज्या वेळेस जे जे रूप धारण करून अवतार घेतले त्या त्या सर्व अवतारांचे मला स्मरण आहे. म्हणून ये आघवे मागील मज आठवे, मी अजूनही परिसंभवे प्रकृती योगे. माझे अव्ययत्व तरी नसे, परी होणे जाणे एक दिसे, ते प्रतिबिंबे मायावसे माझ्याची ठाई. माझी स्वतंत्रता तरी न मोडे, परिकर्माधीनू ऐसा आवडे. तेही भ्रांती बुद्धी तरी घडे एरवी नाही, की एकची दिसे दुसरे, ते दर्पणा ते दर्पणाचेही आधारे. एरवी काय वस्तू विचारे तुझे आहे.
तैसा अमूर्तची मी किरीटी, परी प्रकृती जय अधिष्ठी, तै साकारपणे नटनटी कार्या लागे. श्रोते हो, माऊली याचा भावार्थ समजवतात. म्हणून मला मागील या सर्वच्या सर्व गोष्टी आठवतात. मी जन्मरहितच आहे, तरी पण मायेच्या योगाने अवतार घेतो. माझे अविनाशित्व तर नाहीसे होत नाही, पण अवतार घेणे हे व संपविणे हे जे हे जे एक दिसते ते मायेच्या योगाने माझ्या आश्रयावरच भासते. माझी स्वतंत्रता तर मुळीच भंग पावत नाही, पण मी कर्माधीन आहे असे जे लोकास वाटते ते भ्रांत बुद्धी असेल तरच वाटते. बाकी खरोखर पाहता असे काही नाही. किंवा एकाच वस्तूची दोन ठिकाणी दोन रूपे दिसतात, पण ती केवळ एका आरशाच्या उपाधीमुळे दिसतात. वस्तुतः विचार केला तर ती दोन का आहेत? त्याचप्रमाणे अर्जुना, मी तर निराकारच आहे, पण जेव्हा मायेचा स्वीकार करतो तेव्हा भक्तानुग्रहादी विशेष कार्यासाठी नटाप्रमाणे बाह्यता मी सगुण साकार रूप धारण करून नटतो. जे धर्मजात आघवे युगायुगी म्या रक्षावे, ऐसा ओघू हा स्वभावे अद्युअसे. म्हणोनी अजत्व परते ठेवी, मी अव्यक्तपणही नाठवी. जे वेळी धर्माते अभिभवी अधर्मुहा. माऊली आपल्याला सांगतात, कारण जेवढे धर्म म्हणून आहे तेवढ्या धर्माचे मी प्रत्येक युगायुगाचे ठाई रक्षण करावे, असा हा क्रम स्वभावताच अगदी मुळापासून चालत आलेला आहे. म्हणून ज्या ज्या वेळी अधर्म हा धर्माचा ऱ्हास पराभव करतो त्या त्यावेळी मी जन्महितपणा बाजूला ठेवतो व आपल्या निराकारपणाची आठवणही मनात आणत नाही. ते वेळी आपुल्या चेनी कैवारे, मी साकारू होऊनी अवतरे. मग अज्ञानाचे अंधारे गिळूनी घाली, अधर्माच्या अवधी तोडी, दोषांचे लिहिली फाडी, सज्जना करवी गुढी मुखांची अभवी, दैवाची कुळी नाशी, साधूंचा भानू गिवसी, धर्माशी नीतीशी शेष भरी. मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेकदीप उजळी, ते योगिया पाही दिवाळी निरंतर. सत्सुख हे विश्व कोंदे, धर्मोची जागी नांदे, भक्ता निगती दोंदे सात्विकांची. तै पापांचा उजळू फिटे, पुण्याची पहाट फुटे, जय मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमरा. ऐसे या काजा लागी अवतरे मी युगे युगी, परी हेची ओळखो जो जगी तो तो विवेकिया. श्रोते हो, माऊली याचा आपल्याला भावार्थ समजवतात.
त्यावेळी भक्तांच्या कैवारासाठी हा देह धारण करून अवतार घेतो आणि मग अज्ञानरूप अंधारास गिळून टाकतो. अधर्माची सीमा मर्यादा तोडितो, दोषांनी लिहून ठेवलेल्या संदा फाडून टाकतो आणि जे साधू आहेत त्याचकडून सुखाची ध्वजा उभारितो. दैत्यांच्या धर्मियांच्या कुळांचा नाश करीतो व साधूंचा योग्य मान पुन्हा प्रस्थापित करून देववितो आणि धर्म व नीती यांची ओटी भरतो, सांगडवा गाठ घालतो. विवेक दीपास आलेली अविचाररूप काजळी झाडून काढून तो विचाररूप दिवा प्रज्वलित करतो. त्यावेळी योगी लोकांना निरंतर पुढची अस्तवेना अशा अद्वैतरूप आनंदाचा दिवाळीचा दिवस उगवतो. मग सत्सुखाने सर्व विश्व भरून जाते. जिकडे तिकडे लोक फक्त धर्माचे आचरण करणारे होऊन जगात धर्मच नांदू लागतो आणि भक्तजन सत्सुखाने परिपूर्ण होतात. अर्जुना, ज्यावेळी माझी अवतार मूर्ती प्रगट होते त्या पापांचे सर्व पर्वत नाहीसे होतात व पुण्याचा उषःकाल होतो. अशा या कामाकरिता मी प्रत्येक युगायुगांचे ठाई अवतार धारण करतो. हे जो तत्वता ओळखतो तोच या जगात खरा विचारवान होय. गोपाल कृष्ण भगवान की जय.